Audio Jungle. Audio Jungle.
आपण पथविक्रेते किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठी आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजे Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nagpur आपल्यासारख्या होतकरू पथविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखांपर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्रांची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पथविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना झटपट कर्जाची उपलब्धता. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar Urban Credit Cooperative Society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच थेट संपर्क करा Girnar Urban Credit Cooperative Society Limited, Nandanvan main road, State बँकेसमोर, Nandanvan, Nagpur. Phone nine eight nine zero four zero one seven eight eight.
नमस्कार. आज स्थानिक स्वराज्य अ, निवडणुकाचा बिगुल वाजलेला आहे. स्थानिक स्वराज्य दोन हजार पंचवीस पंचवीस निवडणुका अ, काही दिवसातच अ, घेण्यात येत- येणार आहे. आपण स्वप्नील सुरेंद्र सिंह व्यास, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अ, उमेदवार म्हणून तुमचं नाव समोर सुरू आहे. कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेच्या समोर जाणार आहात?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील सुरेंद्र सिंह व्यास, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, नागपूर ग्रामीण तथा माजी उपसरपंच ग्रामपंचायत कोंढाळी. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नगरपंचायतच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि याकरता आम्ही फक्त निवडणूक लागली म्हणून निवडणुकीत येणार नाहीये, तर लोकांची जी कामं आहेत, जी विकास कामं आम्ही या गावामध्ये केली आहेत, ती घेऊन आम्ही लोकांसमोर आता जाणार आहे.
लोकांचं म्हणणं आहे की पंचवीस वर्ष इथे ज्यांनी राज्य केलं राज्य केलं, पंचवीस वर्षात कोणते विकासाचे कामं झालेले नाही आहे आणि अ, जनता पण आरडाओरड करत आहे. रस्त्याची कमी आहे, तर तिथे बाजारपेठेत बाजारपेठेची कमी आहे आणि तिथे इस्पितळ म्हणा, शाळा म्हणा, हे सर्व काम इथे रखडलेलं आहे. त्याच्यावर आपण काय म्हणणार आहे?
आपण जो प्रश्न उपस्थित केला, मला तरी असं वाटत नाही की सगळे कामं इथे रखडलेले आहेत. ग्रामपंचायत कोंढाळीमध्ये आम्ही दहा वर्ष झाले काम करत असताना विविध विकासात्मक कामे अनिल बाबू देशमुख आणि सलीलदादा देशमुख यांच्या माध्यमातून करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या गावामध्ये केलेला आहे. त्यात रोड असो, ड्रेनेज असो, गार्डनची व्यवस्था असो की पाण्याची व्यवस्था असो, हा सगळा प्रयत्न आणि तो प्रामाणिकपणे आम्ही केलेला आहे. आणि त्याचं जे श्रेय आहे ते आमच्या सर्व जे ग्रामपंचायतचे जे उमे सदस्य होते, सरपंच होते आणि आमचे अनिलबाबू देशमुख यांना मी देतो. आणि विरोधकांचं कामच आहे की आम्ही काही केलेलं नाही हे लोकांना दाखवणं, पण आमच्याजवळ त्यापेक्षा चांगली कामं आम्ही कशी करू शकतो आणि कशी केलेली आहेत हे आम्ही लोकांना दाखवणार आहे आणि ते लोकांना, जनतेला माहिती आहे. त्यामुळे आम्हाला विरोधकांपासून घाबरण्याची आवश्यकता नाही.
आपल्याला काय वाटतंय, जनतेसमोर आपण जेव्हा जाल आणखी काय काय कामं इथे थांबलेली आहेत ते आपल्याला पूर्ण करायची आहे?
निश्चितच ग्रामपंचायत असताना जो आपण विकासात्मक जो दृष्टिकोन ठेवलेला होता तो शंभर टक्के पूर्ण करता आला नाही याची खंत मला सुद्धा वाटते. कारण ग्रामपंचायत असताना निधीच्या अभावी सगळी कामं करता येईलच हे शक्य नसतं, कारण शंभर टक्के कामं कधीही पूर्ण होत नसतात. त्याकरता काही कालावधी लागत असतो, पण तो कालावधी आम्ही समोर घेणार आहोत. जवळपास पाण्याचा असा प्रश्न आम्ही पूर्ण केलेला आहे. जवळपास साहेबांच्या माध्यमातून आम्ही अकरा कोटी रुपयांचं निधी पाणी पुरवठ्याकरता आणलेला होता. त्याचे काम जवळपास ग्रामपंचायत असताना ऐंशी टक्के पूर्ण झालंय आणि या दोन वर्षात वीस टक्के काम पूर्ण होत नाही. माझे आमदार म्हणून नवीन आमदार येथे निवडून आलेले आहेत, त्यानंतर प्रशासक इथे आहे, त्यांचा या कुठेही कोंढाळीवर त्यांचा ताबा नाही, कुठेही काय कामं विकासात्मक कशा पद्धतीने केले पाहिजे त्याकडे त्यांचा कल नाही आहे. त्यामुळे जनता त्यांच्याकडनं सुद्धा जास्त नाराज आहे, आमच्याकडनं जनता नाराज नाही. तर आम्ही जी कामे केलेली कामे आहेत ती विकासात्मक कामे आणि चांगले कामं केलेली आहेत.
मोठमोठ्या कंपन्या इथे येणार असल्याची माहिती आता सध्या नागरिकांमध्ये चर्चेचं उभान आहे आणि त्याच्यानंतर बेरोजगारांचा प्रश्न सुटलेला नाही, तर बेरोजगारांसाठी या कंपनीमध्ये किंवा दुसरं काही व्यतिरिक्त त्यांच्यासाठी करण्याचा काय उपाययोजना आपल्याकडे आहे?
बघा, कंपन्यांचं असं आहे की आजोबाला ग्राम बाजारगाव आहे, समोर आपलं खुर्सापारा आहे, या क्षेत्रात चांगल्या प्रकारच्या कंपन्या आलेल्या आहेत. तिथे चांगल्या प्रकारचं रोजगार कोंढाळीमध्ये आणि आजूबाजूच्या नागरिकांना मिळतो आहे. राहिला प्रश्न विरोधकांचा की आम्ही नवीन कंपन्या आणणार आहोत, रोजगार देणार आहोत, पण अशा घोषणा आम्ही या या अगोदर सुद्धा ऐकलेल्या आहेत. ते पूर्णत्वास करून त्यांनी दाखवावं, त्यानंतर आम्ही सुद्धा एक कोंढाळीची जनता म्हणून, या ग्रामीण भागातल्या लोक म्हणून, जनता म्हणून त्यांचं आम्ही स्वागत करू.
आपल्याला काय वाटतं, विविध योजनांचा जनतेसमोर विविध योजना आणून विरोधात दिशाभूल करत आहे आणि त्यांचा ते त्यांना जनतेला लॉलीपॉप देत आहे, याच्यावर त्यांचे मतं जातील का, काय सांगाल?
बघा, जनता आता सुज्ञ आहे. मला वाटत नाही की लोकांच्या भूलथापांना किंवा देणाऱ्या आमिषाला लोक बळी पडतील. गव्हर्नमेंटचं माझं एकच सरकारला म्हणणं आहे की तुम्हाला जी कामं करायची आहे ती लोकांकरता करा, लोकोपयोगी न्यायव्यवस्था तयार करा, लोकांच्या कामाकरता, लोकांचे जे प्रश्न आहेत ते करण्याकरता. लॉलीपॉप द्यायचा म्हणजे आपली जी योजना आहे आता लाडली बहीण योजना, तर सरळ सरळ त्यांच्या बँकेमध्ये अकाउंटमध्ये ते पैसे टाकण्यापेक्षा म्हणजे एक प्रकारचा आमिष आहे असं मला वाटतं. तर ते ठीक आहे, चांगलं आहे, लोकांचा फायदा होतो त्यामध्ये, मला त्याबद्दल काही दुमत नाही, चांगली गोष्ट आहे. पण त्यापेक्षा चांगलं काम आपण सर्व मिळून चांगली स्कीम आणून ते लोकांकरता करू शकतो असं मला वाटतं.
आपण नवयुवक आहे, नव आता नवयुवक राजनीतीमध्ये प्रवेश करत आहे, अशा युवकांना आपला काय एक आव्हान राहील?
माझं एकच म्हणणं आहे की द्वेषाची भावना सोडून आपण सगळ्या युवकांनी, सगळ्या युथनी चांगलं काम, चांगलं गावाकरता, कोंढाळी करता एक चांगलं काम कसं करता येईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण एकामेकाला फक्त पाया ओढण्यामध्ये दुसऱ्या गावाचा फायदा होणार नाही. त्यामुळे सगळ्या युवकांना, सगळ्या चांगल्या व्यक्तींना माझा एक संदेश म्हणण्यापेक्षा माझी एक काय म्हणतो आपण त्याला भावना आहे की त्यांनी राजकारणात यावं आणि चांगल्या प्रकारचं काम गावाकरता करावं.
महिला सशक्तीकरणाचं जर म्हटलं तर महिला सशक्तीकरण त्यांच्या बेरोजगार जे जे बेरोजगार आहेत, ते महिला बेरोजगार त्यांना स्वयंरोजगारासाठी आपण सामोरं पाऊल काय राहील?
बघा, बेरोजगारीचा प्रश्न आपण जो म्हटला तो काही प्रमाणात आहे आणि या दहा वर्षात म्हणजे जेव्हापासून भाजपचं केंद्र सरकार येथे आलंय त्यांनी खूप काही असं लोकांना म्हटलं होतं की आम्ही खूप चांगले कामं, रोजगार रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू, पण असं कुठेही दिसून येत नाही. महिलांकरता एक चांगला गृहउद्योग कसे कोंढाळीमध्ये आणता येतील, त्यांना कशी चालना देण्यात येईल किंवा चालना देण्यात यावी अशी माझी अपेक्षा असेल. आमच्या सर्व प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं तो प्रामाणिक प्रयत्न केला जाईल.
आपल्या प्रभागातील जनतेला आणि आपल्या प्रभागातील मतदारांना आपलं काय एक संदेश, काय एक आव्हान राहील?
माझ्या प्रभागातील मतदारांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला जर मत द्यायचं असेल तर विकासाला द्या, व्यक्तीला द्या, त्याच्या त्याने जे तुमच्याकरता काम केलेलं आहे त्याकरता द्या. माझं असं कोणतंच म्हणणं नाही की या आमिषाला बा भरपूर लोक येतील, काही लोक सांगतील की तुम्ही वीस वर्षात काहीच नाही केलं. मी राजकारणात बारा वर्षापासून आहे, पण पूर्ण प्रभाग जर तुम्ही फिरला माझा वार्ड नंबर तर तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट ड्रेनेज म्हणजे कंप्लीट झालेली दिसेल, नाईन्टी नाईन पर्सेंट तुम्हाला रोड कंप्लीट झालेला दिसेल. स्मशानभूमी इतकी खराब अवस्थेत होती, मी ज्या सदस्य झालो तर माझे मित्र धीरज बालपांडे, स्वर्गीय प्रशांत चापले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी माझा साथ दिला. माझ्यासोबत मिळून आज तुम्ही बघू शकता की स्मशानभूमी एक चांगल्या पद्धतीने आज तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तिकडचा जो प्रभाग आहे तो चांगल्या प्रकारे म्हणजे कोंढाळी सगळ्या वार्ड प्रभागांपेक्षा तो एक चांगला प्रभाग तुम्हाला बघायला मिळेल.
हा कोंढाळी क्षेत्र हा सर्वांनी मध्यमवर्गीय लोकांचा आहे, शेतकऱ्यांचा एक इथे गड आहे. समजून चाला की शेतकऱ्यांच्या मागे त्यांना पिकांना भाव मिळत नाही, पिकांना त्यांना समोर चालना मिळत नाही, त्यांना त्यांचे मोबदला नाही मिळाला, त्यासाठी आपलं सामोरं पाऊल काय राहू शकतो?
आज शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, खरंच जर कुणाला त्याचा कळवा येत असेल तो शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा येतो, कारण तो जे पिकवतो त्याला माहिती आहे की तो आज काय मेहनत करतो आणि त्याचा मोबदला त्याला काय मिळतो. शेतकऱ्याच्या मालांना भाव नाही आणि जे काही खतं मिळतात त्यांचे जे रेट्स आहेत ते वाजवी दरापेक्षा जास्त झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणं हाच खूप अडचणीचा प्रश्न झालेला आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, संत्रा मोसंबीला भाव नाही, असे विविध जे पिकं शेतकरी घेतो त्यात कोणतंही नाही. एक वेळ अशी होती की सोन्याचा आणि कापसाचा भाव एकच होता, पण आज कापसाचा भाव अजूनही चार ते पाच हजार, सहा हजार, सात हजार त्यापेक्षा वरती गेलेला नाही. पण सोनं त्यावेळेस तीन हजार रुपये होते, आज त्या एक लाख तीस हजारावर गेलेला आहे. इथे कुठेतरी सरकारला विचार करण्याची हे आहे, असं माझं म्हणणं आहे.
पक्षांनी आपल्यावर विश्वास केला आहे, पक्षांनी आपल्याला उमेदवारीची घोषणा केलेली आहे. आपण पक्षांना कसा एक विश्वास देऊ इच्छिता?
मी माझ्या पक्षाकडनं पक्षाला एकच विश्वास देऊ शकतो की मी लढतो आहे, पण माझ्यासोबत जनता सुद्धा लढत आहे. कारण जो विकासाचा दृष्टिकोन आमचा आहे तो आम्ही पूर्णत्वास नेल्याशिवाय सोडणार नाही. पण कोंढाळीला एक चांगलं गाव, चांगलं एक शहर तयार करण्याची आमची जी एक मनशा आहे ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
Audio Jungle. Audio Jungle.